गुड मॉर्निंग, कशा आहात सगळे? आज खूप दिवसांनी ब्लॉग पोस्ट करतोय, मला माहिती आहे. असं आज आम्ही जाणार होतो फिरायला. हा माझा मुंबईतलाच ब्लॉग आहे बरं. आता तुम्ही इथला व्ह्यू आणि इथले रस्ते बघून समजलंच असेल की आम्ही कुठे आलो आहोत. आम्ही आलो आहोत लोणावळा टायगर पॉईंटला. इथे बापरे खूप जास्त हवा सुरू होती. थोडेसे व्हिडिओज फोटोज काढले, ते पण काढणं नव्हते होत कारण केसच खूप जास्त उडत होते. त्यानंतर भूक लागली तर आम्ही इकडे आलो. मस्तपैकी भजी मॅगी खाल्ली आणि खरंच खूप जास्त छान वाटत होती, कारण खूप जास्त थंडी हवा सुरू होती आणि त्यामध्ये गरम गरम भजी आणि मॅगी, वाव, एकच नंबर. त्यानंतर आम्ही निघालो पुढे जायला. व्ह्यू एन्जॉय करत करत आम्ही आलो मॅप्रो गार्डन आणि वाव, इथे तर खूप जास्त छान वाटत होतं. हे गार्डन खूप जास्त छान होतं. इथे ना स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम खूप जास्त फेमस आहे, ती पण ट्राय केली बरं आम्ही. त्या पहिले आम्ही गेम्स खेळले, थोडे व्हिडिओज फोटोज काढले. नंतर गेलो आम्ही कॅफेमध्ये. तिथे स्ट्रॉबेरीची आईस्क्रीम टेस्ट केली, पण मला ती बिलकुल आवडली नाही, कारण मला स्ट्रॉबेरी आवडतच नाही, म्हणून मला स्ट्रॉबेरी आईस्क्रीम पण आवडली नाही. तुम्ही बघू शकता. त्यानंतर थोडंसं फिरलो, आणखी थोडेसे फोटोज व्हिडिओज काढले आणि नंतर निघालो आम्ही आणखी दुसऱ्या डेस्टिनेशनवर जायला. आता आम्ही आलो होतो एकविरा मातेच्या मंदिरात आणि हा व्ह्यू बघा बरं किती छान आहे ना, खरंच खूप जास्त छान आहे. आणि इथे ना खूप जास्त पायऱ्या होत्या आणि ते चढत चढत मी खूप जास्त थकली होती, कारण ऑलरेडी आम्ही खूप जास्त फिरलो होतो, त्यामुळे या पायऱ्या चढताना खूप जास्त थकवा येत होता. थोडा वेळ आम्ही विश्रांती घेतली आणि नंतर पुढे निघालो चलायला. शेवटी येऊन पोचलो आम्ही मंदिराच्या ठिकाणी. त्यानंतर दर्शन केलं, इथली लेणी बघितली आणि त्यानंतर परत आम्ही खाली यायला निघालो. खाली पोचलो, पाणी वगैरे पिलो आणि नंतर निघालो आम्ही पुढच्या डेस्टिनेशनवर जायला. आता ते मी पुढच्या ब्लॉगमध्ये टाकणार. तोपर्यंत बाय.